संजय राऊत बोलतायत, थेट जाऊयात.
पुण्यात नगरसेवक नसतील. आपण पाहिलं असेल की राष्ट्रपतींनी शेवटी पत्र लिहिलं आहे आयुक्तांना, राष्ट्रपती पुण्यात आला होता आणि पुण्यातल्या रस्त्यावर जे खड्डे आहेत त्याचा फटका राष्ट्रपतींना बसला आणि राष्ट्रपती एवढा बेजार झाला त्या खड्ड्यांमुळे की त्यांना शेवटी दिल्लीला गेल्यावर राष्ट्रपती भवनातून पुण्याच्या महापालिका आयुक्तांना पत्र लिहून खडसावावं लागलं की रस्ते दुरुस्त करा, हे आपले राष्ट्रपती सांगतात. मला भीती वाटत होती की राष्ट्रपतींचा ताफा कुठे खड्ड्यात अडकू नये, कारण ज्या पद्धतीनं रस्त्यातल्या पुण्यातल्या खड्ड्यात ट्रकच्या ट्रक आतमध्ये गेलेले आहेत, टेम्पो आतमध्ये खड्ड्यात गेले, तर राष्ट्रपतींचा ताफा अशा कुठल्या संकटात सापडू नये ही भीती आम्हाला वाटत होती. पण चौदा महानगरपालिकाच्या निवडणुका संदर्भात सुद्धा कोर्टानं हा अशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आता निवडणूक आयोगाचे काही अधिकारी मुंबईत येत आहेत, निरीक्षक. निवडणुका कधी घ्यायच्या विधानसभेच्या? खरं म्हणजे या विधानसभेच्या निवडणुका हरियाणा झारखंड बरोबर घ्यायला हरकत नव्हती, काहीच हरकत नव्हती. जर तुम्ही एक देश एक निवडणुका ही घोषणा करताय, मग एक देश एक निवडणुकीत तुम्ही चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाही. आता ऑब्झर्वर येतील, पडद्याआड राजकीय चर्चा करतील आणि मग इकडल्या सरकारला ज्या पद्धतीने आणि ज्या तारखेला निवडणुका हव्यात आणि जे शेड्यूल हवे ते ठरवतील. बाकी काय याच्यामध्ये नवीन घडेल असं मला वाटत नाही. बोला.
तर तीन टर्म जे निवडणूक आहेत त्या हरियाणासोबत महाराष्ट्राच्या लागलेल्या पाहायला मिळाल्या. मात्र यावेळेस मात्र महाराष्ट्राची निवडणूक
भीती, प्रचंड भीती, ज्यासाठी सिनेटच्या निवडणुका ढकलल्या त्याच भीतीपोटी महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका ती टाळमटाळ करतायत. त्यासाठी मुंबई महानगरपालिकेसह चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका हे घेत नाहीयेत. हे अत्यंत डरपोक सरकार आहे, भेदरड सरकार आहे, बुळचट सरकार आहे. त्यांना निवडणुका घ्यायला भीती वाटते. ज्या सरकारला लोकांसमोर जायला भीती वाटते त्यांनी इंदिरा गांधींचा आदर्श समोर ठेवला पाहिजे. इंदिरा गांधींच्या संदर्भात मतभेद असू शकतात काही त्यांच्या कार्यासंदर्भात, पण आणीबाणीनंतर प्रतिकूल वातावरण असतानाही इंदिरा गांधी निवडणुकांना सामोऱ्या गेल्या. त्या निवडणुकीत इंदिराजींचा पराभव झाला, पण माझा पराभव होतोय म्हणून इंदिरा गांधींनी निवडणुका पुढे ढकलल्या नाहीत किंवा निवडणुकींना सामोरं जायचं टाळलं नाही, लक्षात घ्या. म्हणून इंदिराजी असतील, पंडित नेहरू असतील, असे जे काँग्रेसचे लोकशाहीवादी नेते होते त्यांच्या चरणांचं तीर्थ या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आणि त्यांचे जे आश्रित आहेत मिंध्यांसारखे, त्यांनी त्यांच्या चरणाचं तीर्थ प्राशन केलं पाहिजे.
सर, सध्या येत आहेत, उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी.
आज जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक मुंबईत दौऱ्यावर आहेत. काल त्यांचं मुंबईमध्ये एक भाषण झालं, कार्यक्रम झाला. आज सकाळी अकरा वाजता ते मातोश्रीवर येथील माननीय shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतील, चर्चा करतील. त्याआधी ते चैत्यभूमीवर जातील. शिवाजी पार्कला शिवतीर्थावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतील पुतळ्याचं. बाजूला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जी स्मारक आहे, समाधी आहे, तर तिथे जाऊन ते त्यांना वंदन करतील.
सर सर
श्रीगोंद्यामध्ये राजन
हा,
साजन पाचपुते यांची आपण उमेदवारी जाहीर केलेली, तर शरद पवार बारामतीमध्ये असं म्हणालेले की असा कोणालाही अधिकार नाहीये उमेदवारी जाहीर करण्याचा.
पाचपुते होते की.
शरद पवार यांच्याकडे चुकीची माहिती आहे. माननीय पवार साहेबांकडे श्रीगोंदा संदर्भात चुकीची माहिती आहे. प्रत्येक पक्ष घटक पक्षातला आपापल्या उमेदवारांना काम करण्यासाठी एक संदेश देत असतो की आपल्याला निवडणुका लढायच्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आमची तयारी आहे. पक्ष आहे, उमेदवारा कोणी, आता जसं आता कागलला सत्यजित घाडगे आहेत, याचा अर्थ असा आहे की ते तिथे निवडणूक लढणार आहे, सांगायची गरज नाही. अनेक मतदारसंघामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, shivsena असेल, आपापल्या प्रमुख कार्यकर्त्यांना त्यांचा एक संदेश असतो की आपण तयारी करा. श्रीगोंदाच्या बाबतीमध्ये एवढं काय घडतंय मला माहित नाही, पण श्रीगोंदा हा काय हॉट विषय नाहीये. श्रीगोंद्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार जिंकेल हे मला माहिती आहे आणि तो जिंकायलाच हवा. कोणीही कुठेही उमेदवारी जाहीर केलेली नाही, पण सर्व मतदारसंघामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, संभाव्य उमेदवारांना तयारीला लागा हा संदेश दिला असेल तर त्यात काय चुकतं असं वाटत नाही आम्हाला. अशा प्रकारचे तयारीला लागा, कामाला लागा, पुढे व्हा असे संदेश माननीय पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, नाना पटोले असतील, ह्यांनी दिलेले असतात. त्याच्यावरती एवढा आक्षेप घ्यायचं कारण नाही.
सर, हुसैन दलवाई हिंदी में जानना चाहेंगे, हुसैन दलवाई ने कल एक बयान दिया है जिसमें उनका कहना है कि चौबीस सीटें मुसलमानों को दी जाए.
शिवसेनेने जाहीर केली.
इससे पहले भी लोकसभा चुनाव में मुस्लिम उम्मीदवारों को टिकट नहीं दिए जाने से कांग्रेस नाराज थी महाविकास आघाड़ी की तरफ से. इस बार हुसैन दलवाई कह रहे हैं कि मुसलमानों को हिस्सेदारी देनी चाहिए.
मुझे मालूम नहीं, हुसैन दलवाई हुसैन दलवाई बहुत बार मंत्री रहे हैं, एम एल सी रहे हैं, राज्यसभा में दो बार सांसद रहे हैं, हमारे साथ रहे थे. और मुझे लगता है कि लोकसभा चुनाव में क्या हुआ मुझे मालूम नहीं, लेकिन सभी को इस चुनाव में रिप्रेजेंटेशन मिलेगा.
डरपोक सरकार असल्याचं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. मुंबई हायकोर्टानं सरकारला चपराक दिली असं सुद्धा संजय राऊत म्हणतायत. त्यांची सध्या पत्रकार परिषद सुरू आहे.